नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांना मोठी खुशखबर, एवढ्या रुपयांची वाढणार pension, सरकारची मोठी अपडेट्स. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. पूर्वी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र देणे अनिवार्य होते, पण आता या नियमात महत्त्वाचा बदल झाला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक नवीन निर्णय घेतला असून यामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. आता जीवन प्रमाणपत्र देण्यासाठी केवळ एक महिन्याची मर्यादा राहणार नाही. त्यामुळे पेन्शनधारकांना प्रमाणपत्र सादर करताना वेळेची ताणतणाव कमी होईल. विशेषतः ज्यांना आरोग्य किंवा इतर अडचणी आहेत त्यांच्यासाठी ही सुविधा उपयुक्त ठरणार आहे. बघा तर मंडळी, ई पी एफ ओच्या नव्या नियमाने दिली सोय, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ई पी एफ ओने ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता पेन्शनधारकांना वारंवार ठराविक वेळेत जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची गरज नाही. ते वर्षात कधीही आपल्या सोयीने जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. एकदा प्रमाणपत्र दिल्यानंतर ते पुढील बारा महिन्यासाठी वैध राहील. उदाहरणार्थ, पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी जर कुणी जीवन प्रमाणपत्र दिले तर ते चौदा मे दोन हजार सव्वीसपर्यंत चालू राहील. यामुळे पेन्शनधारकांना अधिक सोय आणि लवचिकता मिळणार आहे. हा निर्णय विशेषतः वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप उपयुक्त ठरेल. बघा तर मंडळी, ज्येष्ठांसाठी विशेष सवलत या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने एक खास निर्णय घेतलेला आहे. ऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या पेन्शनधारकांना आता एक ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सोय मिळणार आहे. हा निर्णय त्यांच्या वयाचा विचार करून घेतलेला आहे, ज्यामुळे त्यांना प्रवासात होणाऱ्या त्रासापासून मुक्तता मिळेल. तसेच शारीरिक मेहनत आणि लांब रांगेत उभं राहण्याची गरज नाहीशी होईल. ही सोय ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांच्या अडचणी समजून घेऊन करण्यात आली आहे. सरकारचा हा उपक्रम त्यांच्या प्रतीची काळजी आणि संवेदनशीलता दर्शवितो. बघा तर मंडळी, पेन्शनधारकांसाठी विविध सोयी आणि सुविधा या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
ई पी एफ ओने पेन्शनधारकांसाठी विविध सोयी आणि सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, ज्यामुळे त्यांना सेवा सहज आणि जलद मिळू शकतात. देशभरात सुमारे एकशे पस्तीस प्रादेशिक कार्यालये आणि एकशे सतरा जिल्हा कार्यालये कार्यरत आहेत. तसेच पेन्शनधारकांना त्यांच्या जवळच्या बँक शाखामधून pension मिळवण्याची सोय आहे. स्थानिक पोस्ट ऑफिसद्वारेही आवश्यक सेवा मिळू शकतात. याशिवाय सुमारे तीन पॉईंट पाच लाख कॉमन सर्व्हिस सेंटर पेन्शनशी संबंधित सुविधा पुरवतात. डिजिटल युगात उमंग मोबाईल ॲपच्या माध्यमातून अनेक सेवा घरबसल्या घेता येतात. हे ॲप वापरणे अतिशय सोपे आहे आणि त्यामुळे वेळ वाचतो. बघा तर मंडळी, डिजिटल जीवन प्रमाणपत्राची सोय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेने पेन्शनधारकांसाठी नवीन सुविधा सुरू केली आहे. या सुविधेमुळे पेन्शनधारकांना कमी शुल्क भरून त्यांच्या घरबसल्या डिजिटल जीवन प्रमाणपत्र मिळू शकते. यामुळे त्यांचा वेळ वाचतो आणि कार्यालयात जाण्याची गरज नाहीशी होते. ही सेवा विशेषतः वृद्ध लोकांसाठी खूप सोयीची ठरते, कारण त्यांना घरातून बाहेर पडावे लागत नाही. डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीने ही प्रक्रिया सुरक्षित आणि जलद पार पडते. पेन्शनधारकांनी काही सोप्या पायऱ्या पूर्ण करून या सुविधेचा लाभ घेता येतो. त्यामुळे आता दरवर्षीच्या जीवन प्रमाणपत्रासाठी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन वेळ वाया घालवण्याची गरज नाही. बघा तर मंडळी, घरपोच जीवन प्रमाणपत्र मिळवा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ऑनलाईन नोंदणी करणे खूप सोपे झाले आहे आणि यात वेगवेगळ्या सोयीस्कर वेळा आणि तारखा निवडण्याचा पर्याय उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या सोयीने कोणतीही तारीख आणि वेळ ठरवू शकता. नोंदणीसाठी थोडेसे नाममात्र शुल्क भरावे लागते, जे सुरक्षित आणि सोयीस्कर पद्धतीने करता येते. नोंदणी पूर्ण झाल्यावर संबंधित पोस्टमॅन ठरवलेल्या दिवशी तुमच्या घरी येतो. तेथे पेन्शनधारकाचा डिजिटल जीवन प्रमाणपत्रासाठी आवश्यक ती प्रक्रिया करतो. त्यामुळे कार्यालयात जाऊन वेळ वाया घालवण्याची गरज नाही. घरबसल्या ही सेवा घेतल्यामुळे वेळ आणि खर्च दोन्ही बचत होते आणि पेन्शनधारकांना कोणतीही अडचण येत नाही. बघा तर मंडळी, रांगेत उभं राहण्याची गरज नाही. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कार्यालयात जाऊन लांब रांगेत उभं राहण्याची गरज आता नाही. त्यामुळे तुमचा वेळ मोठ्या प्रमाणात वाचतो. घरच्या सोयीने तुम्ही तुमची कामं पूर्ण करू शकता.
ज्यामुळे वेळेवर चांगला नियंत्रण राहतो. अर्ज सादर करण्यासाठी वर्षभर कोणताही वेळ निवडू शकता, त्यामुळे वेळेच्या ताणतणावापासून मुक्तता मिळते. तुमची सर्व माहिती सुरक्षित डिजिटल स्वरूपात जतन केली जाते, ज्यामुळे कागदपत्रे हरवण्याचा किंवा खराब होण्याचा धोका कमी होतो. ऑनलाईन अर्जाची प्रगती तुम्ही सहज पाहू शकता. ही सेवा वापरणं सोपं आणि विश्वासार्ह आहे, त्यामुळे तेवढा वेळ आणि मेहनत वाचते. बघा तर मंडळी, तुमचा प्रमाणपत्र वेळेवर सादर करा. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. प्रमाणपत्र सादर करण्याच्या तारखेची नीट जाणीव ठेवा आणि पुढच्या वर्षीही ती तारीख गाठण्याचा प्रयत्न करा. आधार कार्ड आणि पेन्शनशी संबंधित आवश्यक कागदपत्रे नेहमी सोबत ठेवा, जेणेकरून प्रक्रिया सुलभ होईल. तांत्रिक अडचणी आल्यास ई पी एफ ओ हेल्पलाईनची मदत घेऊ शकता. प्रमाणपत्र सादर केल्यानंतर मिळालेली पावती सुरक्षित ठिकाणी ठेवणे आवश्यक आहे. वेळेवर प्रमाणपत्र सादर न केल्यास पुढील काळात अडचणी येऊ शकतात. योग्य वेळी नोंदणी केल्याने pension मिळवण्याची प्रक्रिया सुरळीत होते. दस्तऐवजाची काळजी घेणे आणि त्यांचे व्यवस्थित व्यवस्थापन करणे फार महत्त्वाचे आहे. बघा तर मंडळी, pension प्रक्रिया झाली सोपी. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पेन्शनधारकांसाठी नवीन व्यवस्थेत अनेक सोयी आणि सुधारणा करण्यात आल्या आहेत. विशेषतः वृद्धापकाळ व आरोग्याच्या अडचणीत असणाऱ्यांना या बदलामुळे मोठा फायदा होऊ शकतो. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून pension प्रक्रियेतील अडचणी कमी करण्यात आल्या आहेत. आता जीवन प्रमाणपत्र सादर करणे अधिक सोपं आणि जलद झाले आहे. या नव्या सुविधांमुळे pension वेळेवर आणि अडथळ्याशिवाय मिळू शकते. पेन्शनधारकांनी या सुधारणांचा फायदा घेऊन आपली आर्थिक सुरक्षा मजबूत करावी. कागदपत्रे वेळेत अपडेट करणं ही गरजेचं आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.